पोलिसांसोबत झाटापट झालेली आहे आणि
काय करणार आहे? पंधराशे रुपये त्यांना देत आहे. मुख्यमंत्र्यांना सांगा बरं, पंधराशे रुपयात दिव्यांगाचं कसं होतं? जगाच्या व्यासपीठावर दिव्यांग कुठेही जातं तर त्याला ना पैसे लागत ना काही नाही, दहा दहा हजार रुपयाच्या वर ते मानधन देतं. आज देशामध्ये इतर राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं तेव्हापासून बोंबलतोय मी सारखं का किमान सहा हजार तरी द्यावं. सरकार त्यावर कुठं लक्ष देत नाही. उलट आमचाच अंत पाहण्याची व्यवस्था सरकार करत आहे. हे आंदोलन मोडीत कसं काढावं याच्यासाठी सगळा प्रयत्न चालू आहे. मग अशा पद्धतीनं आता कार्यकर्त्याला कोणी थांबू शकणार नाही ना. आज मंत्रालयात घुसले, उद्या तुमच्याकडे घुसणार आहे ते.
अ, पोलिसांनी खूप झाटापट केली आणि ज- आंदोलन करण्यासही मज्जाव केला.
कार्यकर्त्याला विनाकारण पोलिसांनी त्रास दिला तर आम्ही सरळ सरळ आयजीच्या कार्यालयात घुसू आणि मी स्वतः घुसणार. कार्यकर्त्याला विनाकारण त्रास द्यायचं काम नाही. कायदा सरकारनं मोडला आहे. सेवा हमी कायदा आम्ही एक महिना झाला आहे आंदोलन करतोय, साधं उत्तर सरकार देत नाही आहे. कुठे गेला सेवा हमी कायदा तुमचा? सात दिवसात उत्तर द्यायला पाहिजे. कायदे सरकारनं मोडायचे आणि आम्हाला सांगायचं कायदा मोडू नका म्हणून, हे चालणार नाही. आम्ही शांततेनं आंदोलन करू, तुम्ही कुठेतरी निर्णयावर आले पाहिजे ही विनंती सरकारला करतो. आणि बैठकी.
उपचार घेण्यासाठी विनंती केली, परंतु बच्चूभाऊ उपचार घेण्यासही नकार देत आहे.
आणि त्यांनी सांगितलं की एक तेरा तारखेपर्यंत ते त्यांचा बीपी जो वाढतोय त्यासाठी ते उपचार घेतील, त्यानंतर मग ते काय निर्णय घेतील तर ते आपल्याला मा- माहीत होईल.
एक शेवटचा प्रश्न, बच्चूभाऊंनी सांगितले चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरीने आंदोलन करू, पण चौदाच्या पर्यंत जर सरकारने निर्णय नाही घेतला तर मग आमच्या अंगातही भगतसिंग आहे म्हणून मग तो आंदोलनाला तीव्र रूप देऊ असं इशारा दिलेला आहे.
भगतसिंगांची वाट न पाहता या गांधीगिरीला पाहूनच सरकारनं योग्य निर्णय घ्यावा अशी आपल्या सगळ्यांची विनंती.
म्हणजे शेवटला प्रश्न, पती या ठिकाणी आंदोलन करतोय, आमरण उपोषण करतोय, प्रकृती खालावत चाललेली आहे, पत्नी म्हणून काय वाटतंय, कारण जीव धोक्यात टाकून या ठिकाणी बच्चूभाऊ आंदोलन करतोय?
त्यांनी यापूर्वीही चारदा अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यातल्या दोन अन्नत्याग आंदोलनामध्ये आम्ही सोबत होतो. काय आहे की माणसाचा मूळ स्वभाव हा फार बदलत नाही, त्यामुळे या पद्धतीनं या सर्व प्रक्रियेमध्ये व्यवस्थेमध्ये सामोरं जाणं त्यांना आवश्यक वाटतं. तर आपणा सर्वांच्या शुभेच्छा आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद आहे, यातून काहीतरी चांगली फलनिष्पत्ती होईल असा विश्वास आहे.
ठीक ठीक चालतो.